नमस्कार. ज्योतिष अभ्यास यूट्यूब चॅनलच्या अर्गलाविषयीच्या व्हिडिओ सिरीजमधल्या या शेवटच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करते. I hope की तुम्ही आत्तापर्यंतचे आधीचे हे सगळे व्हिडिओज शेवटपर्यंत आणि सिक्वेन्शियली पाहिले असतील, पण तरीसुद्धा काही प्रश्न मनात असू शकतात आणि या पाहिलेल्या व्हिडिओजवरून तुम्ही चॅनलला subscribe केलं असेल, व्हिडिओज लाईक केले असतील, share केले असतील अशी आशा करते. कारण याविषयी साधारणतः मी तरी अभ्यास करताना मराठी भाषेमध्ये तरी मला कुठलीही काही विशेष माहिती नाही मिळाली. दुसरी गोष्ट अशी की नेमकं महत्त्व काय आहे हे जोपर्यंत आपण argala वापरायला, स्वतः काढायला शिकत नाही, बघायला त्याच्याकडे त्या दृष्टिकोनातून सुरुवात करत नाही, तोपर्यंत आपल्याला तिचं महत्त्व विशेष करून लक्षात येणार नाही. आपण आतापर्यंत ग्रहकारकत्व आणि हे सगळं बघत आलेलो आहोत आणि त्यानुसार आपण पत्रिकाचं फलादेश करतो आहोत. ह्या सगळ्या गोष्टी करायच्याच आहेत. म्हणजे argala हे स्वतंत्र टेक्निक नाही आहे. जसं आपण बघतो की अष्टक वर्गावरून पत्रिका बघितली जाते किंवा म्हणजे एक फलादेश केला जातो किंवा आपण नवमांश कुंडली आणि हे तर सगळं बघतच असतो, किंवा काही जण हे कृष्णमूर्ती पद्धतीचे टेक्निक वापरत असतील, कोणी आणखीन वेगळा टेक्निकचा विचार करत असेल, कोणी सर्वतोभद्र चक्र आहे किंवा काय. प्रत्येकच गोष्टीमध्ये निश्चितपणे एक आपल्याला त्याचं काहीतरी ठोस उत्तर मिळतंय आणि ते योग्यच आहे, त्या पद्धतीने जायचंच आहे. ते सोडून काही फक्त argala बघा आणि फलादेश करा असा हा मुद्दा नाही आहे. argala हे सपोर्टिव्ह टेक्निक म्हणून आपण वापरायचं आहे पत्रिकांचा फलादेश करताना. दुसरी गोष्ट अशी की हे सगळं करताना आपण नेमक्या कोणत्या कोणत्या गोष्टी विचारात घ्यायच्या आहेत, तर निश्चित स्वरूपात ग्रहांचं षडबल आपण बघायचं आहे, त्यांचं कारकत्व आणि हे तर याला निश्चित महत्त्व आहेच. दशा विचार वगैरे आपण जो करतो आहोत ते सुद्धा सगळं बघायचं आहे. फक्त आणखीन सपोर्टिव्ह काही मिळतं आहे का ह्या दृष्टिकोनातून म्हणून ह्या argala या या तंत्राचा वापर करायचा आहे. आता काय मुद्दे, काय प्रश्न मनात अजून असू शकतात, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राहू केतू यांची argala विपरीत असते, त्यांची स्थानं इतर ग्रहांपेक्षा वेगळी आहेत हे तर आपण पाहिलेलंच आहे. पण मग जर का ग्रह पत्रिकेत इतर कोणते गुरु म्हणा, शनी म्हणा, हे जर का ग्रह वक्री असतील तर त्यांच्याविषयी नेमका काय विचार करायचा असा एक प्रश्न मनात येऊ शकतो. आता राहू आणि केतू या ग्रहांचं वक्रत्व ही त्यांची मूळ स्थितीच आहे, ते तसेच आहेत कायमस्वरूपी. तर त्यांचा आवर्जून उल्लेख करून पराशर ऋषींनी या शास्त्रा म्हणजे या संदर्भात सांगितलेलं आहे की यांचे स्थानं विपरीत आहेत, म्हणजे argala बघण्याची स्थानं इतर ग्रहांपेक्षा वेगळी आहेत. तरी जर का एखाद्या पत्रिकेमध्ये तो ग्रह ठराविक वक्री असेल आणि त्याचं तुम्ही बघत असाल तर त्याची नेहमी सारखीच बघायची आहे. जे काही argala आपण जसे बघतो नॉर्मली जे नियम दिलेले आहेत त्यानुसारच वक्री ग्रह जरी असले तरी सुद्धा त्यांची तशीच बघायची आहे, राहू केतूप्रमाणे नाही. दुसरा मुद्दा म्हणजे असं एक विचार चालू होता की भावचलित कुंडली ही जी आपण म्हणजे काही जणांचा भावचलित कुंडलीवरती भर असतो. इव्हन आपण बघतो की मंगळाची पत्रिका आहे का नाही, तर भावचलितमध्ये सुद्धा बघावं की मंगळ दोष आहे का नाही, यानुसार विचार केला जातो. तर इथे काय काही वेळेस ग्रह हे पुढील भावात किंवा मागील भावात वगैरे जाऊ शकतात, मग त्यावेळेस त्यांचा विचार कसा करायचा? तर इथे आवर्जून खरं पाहता आरूढ लग्न कुंडली पाहणं जास्त श्रेयस्कर आहे. पण अदरवाईज आपली जी नॉर्मल लग्न कुंडली आहे, जी आपण आपण कसं म्हणू क्षेत्र कुंडली, ठोकळा लग्न कुंडली असं जे बघतो त्यानुसारच आपण विचार करायचा आहे. भावचलित कुंडलीनुसार विचार करावा किंवा कसं, या संदर्भात कुठेही उल्लेख नाही आहे. त्यामुळे साध्या लग्न कुंडलीवरून argala पाहावी. अजून एक विचार आला की प्रश्नकुंडलीनुसार काही प्रश्न सोडवले जातात, कोणी नोकरी संदर्भात विचार करायला येत असेल म्हणजे प्रश्न विचारला असेल तर तिथे argala ह्याचा उपयोग करावा का? तर आता या अभ्यासादरम्यान मला तरी वेळ नाही आली की कोणती प्रश्नकुंडली मांडून पाहावी किंवा कसं, पण हा एक तुमच्या वैयक्तिक अभ्यासाचा सुद्धा भाग राहील. तुमच्या वैयक्तिक निरीक्षणानुसार तुम्ही काय निर्णय घेताय किंवा काय ह्याच्याविषयी एक कमीत कमी एक साधारण दहा पत्रिकांचं तुमचं काही ऑब्झर्वेशन असेल आणि तिथे तुम्हाला ते गोष्ट अनुभवायला आली असेल तर त्याचा आवर्जून तुम्ही खरंच कमेंटद्वारे इथे उल्लेख करू शकता, सो that हा अभ्यासाचा भाग होऊ शकेल. पण वैयक्तिक मला तरी असं वाटतंय की प्रश्नकुंडली हे एक स्वतःचं तिचं वेगळं शास्त्र आहे, त्याच्यानुसार त्याचे नियम वापरून आपण ठोस काय तो म्हणजे कालावधी देणं किंवा एखादा ठराविक निर्णय घेणं किंवा त्या तात्कालिक स्वरूपाच्या त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचं ते एक ठराविक चंद्राचे योग वगैरे आपण बघतो, तर ते एक वेगळं स्वतःचं तंत्र आहे. तर कदाचित तिथे आपल्याला argala हा विषय तेवढा कदाचित अनुभवाला येणार नाही.
पण तरीसुद्धा खरंच जर का कोणी आवर्जून तिथे प्रयत्न म्हणून किंवा एक अभ्यास म्हणून जर का या गोष्टींकडे बघण्याचा तुम्ही प्रयत्न केलात तर तुमची ऑब्झर्वेशन्स आणि त्याच्यावरून निघालेले तुमचे जे काही उत्तरं असतील त्याच्यावरून तुम्हाला स्वतःला जे काही तुमचं मत तयार झालं असेल ते आवर्जून इथे उल्लेख करा, सो that ते इतरांपर्यंत पोचेल आणि त्यानुसार आपला अभ्यासामध्ये निश्चित भर पडेल. तर हे असे काही काही प्रश्न कदाचित अजूनही मनात असू शकतील. माझ्या मनात जे प्रश्न आले होते त्या संदर्भात मी इथे चर्चा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून तुमच्याही मनात काही जर का प्रश्न असतील तर निश्चित कमेंटद्वारे विचारा की जेणेकरून आपण त्याचा एक संयुक्तिकपणे अभ्यास करू शकू आणि ह्या argala ह्या महत्त्वाच्या एका विषयाचं तंत्र आणखीन आत्मसात करू आणि आपल्या अभ्यासामध्ये आपल्या ज्ञानामध्ये भर पडून एकूणच जे काही मार्गदर्शन करण्याचं किंवा ज्योतिष ह्या शास्त्राच्या आपल्या अभ्यासानुसार इतरांना फायदा करून देण्याचं जे काही आपलं मानस आहे तर ती भूमिका आपण नीटपणे बजावू शकू. तर अशा प्रकारे आत्ता तरी इथे विश्राम घेऊयात. argala ह्या व्हिडिओ सिरीजचा इथे समाप्ती आहे असं मी म्हणते, पण अभ्यास संपलेला नाहीये, इथून खरं तर तो सुरू होतो आहे. तर निश्चितपणे argala हा विषय आणखीन आणखीन व्यापक स्तरावरती पुढे जाईल ह्या दृष्टिकोनातून ही व्हिडिओची जी काही प्लेलिस्ट आहे किंवा ही लिंक म्हणा किंवा तसं इतरांपर्यंत पोहोचवायचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, शेअर करा, चॅनलला नक्की subscribe करा. धन्यवाद.